नमस्कार. नेपोलियन हिल यांच्या मते मोठं यश मिळवण्यासाठी सगळ्यात फंडामेंटल म्हणजे अगदी पायाभूत एक तत्व आहे आणि ते म्हणजे एक निश्चित मुख्य ध्येय असणं. तर आज आपण हेच समजून घेणार आहोत की हे ध्येय नक्की काय आहे आणि ते कसं तयार करायचं.
चला, एका अगदी साध्या अनुभवापासून सुरुवात करूया. असं कधी होतं का की दिवसभर खूप धावपळ चाललेली असते, आपण खूप व्यस्त असतो, पण दिवसाच्या शेवटी असं वाटतं की महत्त्वाचं असं काहीच झालं नाही? आपण जणू काही अनेक दिशांना ओढले जात आहोत.
तर हिल यांनी त्यांच्या संशोधनातून एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट शोधून काढली. त्यांच्या मते लोकांच्या अपयशामागं टॅलेंटची किंवा मेहनतीची कमी हे मुख्य कारण नसतं. नाही, कारण त्याहूनही खूप खोलवरचं आहे.
आणि ते कारण म्हणजे एका स्पष्ट, निश्चित आणि सातत्यपूर्ण उद्देशाचा अभाव. म्हणजे जेव्हा आयुष्यात एखादा मार्गदर्शक ध्रुवताराच नसेल, तर आपली सगळी ऊर्जा इकडे तिकडे विखुरली जाते आणि मग हाती काय लागतं? निराशा आणि गोंधळ.
तर मग ह्या विखुरलेल्या ऊर्जेवर उपाय काय? याच प्रश्नाचं उत्तर हिल यांनी एका जबरदस्त संकल्पनेत दिलं आहे, ज्याला ते म्हणतात निश्चित मुख्य ध्येय. आता हे फक्त एखादं साधंसुधं ध्येय नाहीये, ही एक खूप विचारपूर्वक केलेली गोष्ट आहे. हे आपल्या आयुष्यातल्या सगळ्यात महत्त्वाच्या एकमेव उद्दिष्टाचं एक स्पष्ट, नेमकं आणि हो, लिखित स्वरूपातलं विधान आहे.
इथे फरक अगदी स्पष्टपणे दिसतो, नाही का? बघा, मला यशस्वी व्हायचंय ही एक अस्पष्ट इच्छा झाली, पण मी एक सीनियर सॉफ्टवेअर इंजिनियर बनेन हे एक निश्चित ध्येय आहे. किंवा मला जास्त पैसे कमवायचे आहेत याऐवजी मी वर्षाला दीड लाख डॉलर्स कमावीन ही झाली स्पष्टता. आणि हीच स्पष्टता खूप खूप महत्वाची आहे. हिल यांचं म्हणणं असं होतं की आपलं मन एका पॉवरफुल मॅग्नेटसारखं आहे. जेव्हा आपण आपलं पूर्ण लक्ष एकाच निश्चित ध्येयावर केंद्रित करतो, तेव्हा आपोआपच त्या ध्येयाशी जुळणाऱ्या गोष्टी, संधी आणि व्यक्ती आपल्या आयुष्यात आकर्षित होऊ लागतात.
आता प्रश्न येतो की हे नक्की काम कसं करतं? तर याची दोन मुख्य कारणं आहेत. पहिलं म्हणजे हे एका भिंगासारखं काम करतं. आपली सगळी विखुरलेली मानसिक आणि शारीरिक ऊर्जा एकाच पॉइंटवर फोकस करतं. आणि दुसरं, हे एका मास्टर की म्हणजे गुरुकिल्लीसारखं आहे. हे केवळ यशाचं दार उघडत नाही, तर आत्मविश्वास आणि पुढाकार घेण्याची वृत्ती ह्यासारख्या इतर महत्त्वाच्या गुणांनाही अधिक प्रभावी बनवतं.
बरं, मग असं ध्येय तयार कसं करायचं? चला, आता आपण एक व्यावहारिक आराखडा पाहूया, ज्याच्या मदतीने कोणीही स्वतःचं ध्येय तयार करू शकतं. हिल्स यांनी एक सरळ चार स्टेप्सचा फॉर्म्युला दिला आहे. एक, आपल्याला नक्की काय हवंय ते अगदी स्पष्ट ठरवा. दोन, ते मिळवण्यासाठी एक डेडलाईन, एक अंतिम तारीख ठरवा. तीन, त्या बदल्यात आपण काय देणार आहोत, आपला वेळ, आपले प्रयत्न, आपली सेवा, हे ठरवा. आणि चौथी आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप, एक प्लॅन बनवा आणि लगेच कामाला लागा. दिरंगाई नको.
ठीक आहे, ध्येय तर लिहून झालं, पण एवढंच पुरेसं आहे का? नाही. खरी जादू तर याच्या पुढच्या पायरीमध्ये आहे आणि ती म्हणजे हे ध्येय आपल्या अंतर्मनात खोलवर रुजवणे.
या प्रक्रियेला हिल म्हणतात ऑटो सजेशन. म्हणजे काय, तर आपलं जे लिखित ध्येय आहे ते आपल्या सबकॉन्शियस मनावर इतकं बिंबवायचं की ते एक ज्वलंत ध्यास बनलं पाहिजे. ते आपल्या विचारांचा, आपल्या अस्तित्वाचा एक अविभाज्य भाग बनलं पाहिजे. आणि हे करण्यासाठी एक साधा पण खूप प्रभावी असा रोजचा सराव आहे. रोज सकाळी उठल्यावर आपलं ध्येय पूर्ण भावना आणि विश्वासाने मोठ्याने वाचायचं. दिवसभर ते ध्येय आपल्या मनात ठेवायचं आणि रात्री झोपण्यापूर्वी पुन्हा एकदा ते वाचायचं आणि अशी कल्पना करायची की ते ध्येय आपण आधीच साध्य केलं आहे.
पण हा प्रवास नेहमीच सोपा नसतो. वाटेत काही आंतरिक अडथळे येऊ शकतात. म्हणूनच आपला प्रवास यशस्वी व्हावा यासाठी हिल यांनी दोन खूप महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायला सांगितल्या आहेत.
पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं तत्व, आपलं ध्येय हे नेहमी विधायक म्हणजे कन्स्ट्रक्टिव्ह असलं पाहिजे आणि त्यामुळे कोणाच्याही हक्कांचं उल्लंघन होता कामा नये. आपलं यश हे कधीही दुसऱ्याच्या नुकसानीवर उभं नसावं.
हिल यांच्या मते दोन मुख्य भीती आहेत ज्या बहुतेक लोकांना मोठं ध्येय ठरवण्यापासूनच रोखतात. पहिली म्हणजे गरिबीची भीती, जी आपल्याला आहे त्या परिस्थितीतून बाहेरच पडू देत नाही, जोखीम घ्यायला देत नाही. आणि दुसरी म्हणजे टीकेची भीती. लोक काय म्हणतील या भीतीनेच अनेक जण आपलं धाडसी ध्येय जाहीर करायला घाबरतात.
आणि इथेच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. निर्णय न घेणं, अनिश्चित असणं हे काम पुढे ढकलण्यासारखंच आहे, म्हणजे दिरंगाईच आहे. त्यामुळे आपलं ध्येय निश्चित करणं आणि ते लिहून काढणं ही साधी कृतीच त्या अनिश्चिततेवर आणि दिरंगाईवर मिळवलेला पहिला मोठा विजय आहे.
थोडक्यात सांगायचं तर एक निश्चित मुख्य ध्येय हाच यशाचा पाया आहे. तर जाता जाता एक विचार, असं कोणतं एक ध्येय आहे जे जर साध्य झालं तर आपलं संपूर्ण आयुष्य पूर्णपणे बदलून जाऊ शकतं?